आकाश दिवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: सेलो टेप, संचित पेपर, फेविकॉल, काच, स्टोन इत्यादी साहित्य लागतात.
आपल्या देशवासियांमध्ये आत्मनिर्भरता निर्माण करण्याकरिता प्रयत्न करायला हवे, कारण महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांनी स्वदेशीची चळवळ केली. आता ही चळवळ पुन्हा सुरू करायला हवी. शाळेतून राष्ट्रीय वृत्ती, आत्मनिर्भरतेकडे वाटचाल प्रत्येक बालकांच्या मनात झिरपलीच पाहिजे, कारण आत्मनिर्भर भारत हाच आपला धर्म असायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही रंगीबेरंगी आकाशदिवे तयार करत आहोत. आमचा देश शक्तिशाली झाला, आत्मनिर्भर झाला तरच यशस्वी होईल. या दृष्टिकोनातून सहकारी पद्धतीने आकाशदिवा बनवणे या तत्वाचा अवलंब केला आहे. हा आर्थिक विकासाचा कणा आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना अनेक कल्पना निर्माण व्हाव्यात व कल्पनांनी आकाशात झेप घ्यावी, अगदी आकाशदिव्याप्रमाणे.
आत्मनिर्भरता हा उत्कर्षाचा महामंत्र आहे. एकमेकांस साह्य करू अवघे धरू संप. विद्यार्थ्यांना अनेक छंद असतात. तो छंद सकारात्मकतेकडे नेणारा असावा. त्यामुळे आपल्या मनही प्रसन्न राहील. आत्मनिर्भरतेकडे नेणारा छंद म्हणजेच आकाशदिवा बनवणे होय. आकाशदिवा हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा दिवा आहे. आकर्षणाचा व आनंदाच्या क्षणी हा आकाशदिवा लावला जातो आणि म्हणून आम्ही आकाशदिवा तयार केला आहे. धन्यवाद.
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 धन्यवाद.